माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण भाजपात गेल्यानंतर नांदेडचे राजकीय वातावरण बदलले. अशोकरावांच्या भाजपवासी होण्याने congress पक्षाला मोठे भगदाड पडलेले असताना आता असंख्य कार्यकर्ते चव्हाणांबरोबर जात आहेत. आज अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीत पंचावन्नपेक्षा जास्त आजी माजी नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर त्यांचे शुक्रवारी नांदेड शहरात आगमन झाल्यानंतर जंगी स्वागत करण्यात आले. त्यांनी आज I T मध्ये आयोजित केलेल्या बैठकीत पंचावन्नपेक्षा जास्त नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला.
ठीक आहे, निघू. आज नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या पंचावन्नपेक्षा जास्त माजी नगरसेवकांनी आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. ही सगळी लोक माझ्याबरोबर नांदेड वाघाळा महापालिकेमध्ये निवडून आम्ही सर्वांनी मिळून आणलं होतं. त्यातले जवळपास पंचावन्न नगरसेवक आज व्यक्तिशः हजर होते आणि त्यांनी भाजपामध्ये येण्यासंदर्भामध्ये आपली इच्छा व्यक्त केली, त्याप्रमाणे त्यांचा प्रवेश झालेला आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.